नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या डेली ब्लॉग्समध्ये. मी तुमचा Kokani.chetan. कसे आहेत मंडळी, बरे आहेत ना? आणि आज आहे मंडळी आपला स्वातंत्र्य दिन, पंधरा ऑगस्ट. त्यामुळे तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अं, तुमचं पण साजरं झालं असेल झेंडावंदन वगैरे, आमच्या सोसायटीमध्ये पण झालं सगळं साजरं. आणि बघा पाऊस जोरात लागलाय, बघा किती जोर जोरात पाऊस पडतोय. मंडळी, काय पाऊस पडतोय बघा, किती जोराचा पाऊस येतोय. गाड्या वगैरे पण भिजतात सगळं. असा जोरदार पाऊस पडलाय. आणि ममता पण इकडे बसले बघा. माझी पण पूजा वगैरे आटपली, सगळं झालं. आणि आमचा आता व्हिडिओ पण झाला बनवून. तर तुम्हाला एक न्यूज द्यायची आहे मंडळी, म्हणून मी हा व्लॉग बनवला आहे. मंडळी, आपला दुसरं चॅनेल आहे जे ममता अनामिका व्लॉग्स, ममताचं चॅनेल आहे, ते मॉनिटाईज झालं आहे मंडळी. कॉंग्रॅच्युलेशन ममता.
Thank you.
त्यासाठी स्पेशल आम्ही हा व्लॉग बनवतो आहे. तर कसं आहे मंडळी, मी माझं चॅनल चालू केलं त्यावेळेला सगळ्यात आधी ममताने मला खूप सपोर्ट केला जेव्हा चालू केला तेव्हा. नंतर हळूहळू चॅनल जसं पुढे पुढे जात गेलं, त्याच्यानंतर विचार केला की ममता पण एक काहीतरी चालू करेल, तर तिने पण तिचा चॅनल चालू केला काही महिन्यांनी. आणि आम्ही दोन्ही चॅनलवर काम करत होतो, पण सक्सेस तेवढा मिळत नव्हता जेवढं टाकत होतो व्हिडिओ, त्याला वेळ पुरत नव्हता.
कारण की वेळ पुरत नव्हता.
मग त्याच्यानंतर ममताने थोडं अजून तिच्या चॅनलवर काम केलं आणि तिने लाईव्ह वगैरे घ्यायला स्टार्ट केले. तर लाईव्ह स्ट्रीमिंगमुळे तिचा एवढा फायदा झाला की तिचा क्रायटेरिया पूर्ण झाला आणि तिचा चॅनल मॉनिटाईज झाला फायनली.
फायनली मी अ, से- सा- सात महिने कंटिन्यू घेत होते मंडळी लाईव्ह मी रात्रंदिवस.
तर ममता, तुझा सात महिने कंटिन्यू लाईव्ह घेतलाय ममताने, सात महिने.
<laughs> Thank you so much.
Congratulation Mamta तुला पण. आणि तुझं म्हणजे असंच पुढे पुढे तू प्रगती कर आणि तुला असंच सक्सेस मिळू दे,
नक्की मंडळी, तुमचा सपोर्ट असाच राहू दे आमच्या दोन्ही चॅनलला.
असंच राहू द्या दोन्ही चॅनेलला.
येस,
आणि मंडळी, तिचं पण आता मेंबरशिप वगैरे ऑप्शन ऑन झाला आहे, तर तुम्ही पण मेंबरशिप घ्या, super chat करा, super sticker, super thanks, membership gift तुम्ही करू शकता.
ऑन झाले. Super chat, membership, super sticker, membership gift.
असं काय नाही, हां म्हणजे हेल्प होईल, त्यामुळे तुम्ही घ्या नक्की मेंबरशिप जाऊन.
म्हणजे कुठेतरी थोडीशी आम्हाला पण कसं हेल्प होते त्या गोष्टींची त्याच्यामुळे.
मी पण लिंक टाकेल त्याची माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला. आणि मला पण असाच सपोर्ट करा आपल्या पण, हां तसंच ममता अनामिका ब्लॉगला द्या.
जसं तुम्ही Kokani.chetanला देताय की नाही सपोर्ट, तसं पण ममता अनामिका ब्लॉगला द्या आणि माझे कॉमेडी व्हिडिओ वगैरे जाऊन बघा.
येस, ममता कॉमेडी व्हिडिओ जास्त म्हणजे त्याच्यावरती तिचा जास्त कंटेंट आहे, तर ते बघा कॉमेडी व्हिडिओ आणि लॉंग आपले daily video, डेली ब्लॉग लाईव्हला पण येऊ शकतात मंडळी.
Long video, long video, yes. आणि कोणाला कधी जमलं तर तुम्ही लाईव्हला पण येऊ शकता मंडळी.
तर चला आता आम्ही पण थोडासा व्हिडिओ वगैरे बनवतो, तुम्ही पण बघा आमचे व्हिडिओ आणि असाच सपोर्ट प्रेम आणि असू द्या तुमचा. आणि संध्याकाळी आम्ही बघूया कुठे गेलो तर बाहेर जाऊ. काय
हो, जाणार आहोत आम्ही, पण पाऊस जरा पडतोय ना, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय.
चला, हां पाऊस पडतोय. चला मंडळी, बाय.
बाय.
तर आता इव्हनिंग झाली आहे आणि आम्ही आता रेडी झालो आहे. जरा जातो बाहेर, थोडासा पाऊस पण कमी आहे तर जाऊन येतो. आणि इकडे बघा आम्ही अनामिकाला पण घेऊन जाणार आहे. तर तिचं पण बघा बास्केट रेडी केलं आहे. ती बघा घाबरले, येत नाही. चल ममता रेडी हो, आपण जाऊया आता, निघूया.
अनामिका पाहिजे.
आणि फायनली अनामिकाला टाकलं आहे आणि चाललो आम्ही. हे बघा मंडळी, आम्ही याच दुकानातून अनामिकाला आणलं होतं जेव्हा लहान होती तेव्हा.
कसे ओळखतात बघा मंडळी.
आता ती जवळजवळ दीड वर्षाची झाली आहे.
आम्ही आता अनामिकाला घेऊन आलो तिच्या आधीच्या घरी, इथूनच घेऊन आलेलो आम्ही अनामिकाला.
आम्ही तिला पहिल्यांदाच आता घेऊन आलो जेव्हापासून आणलं आहे त्याच्यानंतर. याच्या आतमध्ये आहे अनामिका. आम्ही आता तिला दाखवणार आहे या सर्व त्यांच्या सवंगड्यांना.
बाकीचे बघा कसे ओरडतात अनामिकाच्या आवाजाने.
नवीनच आहे सवंगडी, पण दाखवणार आहे. बघूया काय तिची रिॲक्शन असेल ती.
अनामिकाला कळलेलं आहे की मस्त बरं नाही अनामिकाला कळलंय की कुठेतरी आलोय आपण, हाय की नाही?
हो.
बघा अनामिकाला ठेवलं इकडे. आता अनामिकाला पण दाखवतो जरा. तर ना, ए, अशी होती अनामिका चेतन आधी, हे बघा.
हा हो, आधी अशी होती.
अनामिका आमची अशी होती आधी, हे बघा.
दोन हजार रुपये, वा.
दोन हजार रुपये अशी आहे
कोणाला जर पक्षी वगैरे पाळायचे असतील तर मला सांगा नक्की, मी तुम्हाला यांचा कॉन्टॅक्ट देईन.
दोन हजारला दोन.
हे दादा खूप चांगले आहेत आणि सपोर्टिव्ह पण आहेत.
ओके.
मस्त ना? तू तरी ह्यांचा एक व्हिडिओ बनव ना. रील्स रील्स
बनवूया ना.
सूर्यवाले पक्षी आहेत सगळे. तेच हे पडते आता.
आता नाही राह एकटी आहे ना ती पहिल्यापासून, ती त्याच्याबरोबर राहिली आपल्या माणसांबरोबर म्हणून.
हा म्हणून. अनामिका, ये बघ. ये, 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 ये.
नाही, आता ती माणसाळली आहे.
नाही, आम्हाला ना खूप दिवसापासून आणायचं होतं हिला, पण ते काय होतच नव्हतं. मी म्हटलं चल आणत्या आणत्या तरी जाऊया आपण.
नाही, ती आता हे झाली, आता माणसाळली आहे जास्त.
हम्म, त्यामुळे तिला बघ आता तेवढं हे नाही वाटत आहे ना.
हा, तेवढं नाही वाटत तिला,
आधी तिला जोश आला होता, आता
पण आता नाही.
ये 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 जाऊया, चल ये.
आता कमी. ये पिलं बाहेर, ये ये.
ये ये अनामिका.
वाला हाँ, ये
साढ़े चार हजार.
ये साढ़े चार हजार का और वो वाला
साडेचार हजार. ओके,
कौन सा?
वो हाँ
वो वाला वो आएगा पाँच हजार का आएगा.
कितना? पाँच?
पाँच कोना वाला ना,
हो पाच हजार.
हाँ हाँ.
पाँच हजार का.
कोणावाला आहे? त्यानंतर मंडळी आम्ही इकडे बघा गणपतीचे आरस सर्व लावलेले आहेत, ते बघायला आलो.
वो तीन हजार का आएगा, साढ़े तीन हजार, तीन हजार का आएगा.
बघा म्हणजे आम्ही आता इथे आलोय, अनामिकाला तिथे दाखवून आलो आणि आता इथे आलोय. बघा इथे मस्त असं वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन्स आहेत, आरस आहेत. तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा. आणि कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल तर मी सांगेन तुम्हाला. बघा वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन्स आहेत. वा, कसे वाटतात तुम्ही पण सांगा मंडळी हे सर्व डेकोरेशन्स. बघा किती प्रकारचे आरस आहेत त्यांच्याकडे.
ममता इकडे, ममता पण तिथे काढताय बघा, बघतोय एक एक डेकोरेशन्स. खूप छान आहेत मंडळी, तुम्हाला पण कसे वाटतात नक्की सांगा. छान आहेत ना ममता? मस्त आहे. तिथे वेगवेगळ्या रेंजपासून आहे, तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा तुम्ही पण, मी पण सांगेन तुम्हाला कोणाला हवं असेल तर.
वा, खूप सुंदर मूर्ती आहे.
हे कसल्या मूर्त्या आहेत? शाडू मूर्तीच्या आहेत का? शाडू मूर्तीच्या मूर्त्या आहेत का? हम्म, शाडू.
आणि हे बघा इथे सगळ्या या गणपतीच्या मूर्त्या किती छान आहेत त्या. काही भरपूर अशा म्हणजे विकल्या गेलेल्या आहेत त्या ऑलरेडी, पण खूप छान असे खूप मस्त वाटत होत्या या मूर्त्या बघायला.
अरे ती वेदीला विचार डायमंड कसं मारायचं.
या मूर्त्या खूप सुंदर आहेत.
हम्म.
वा, मस्त मूर्ती आहे.
नाईस, मस्त आहेत ना मूर्त्या? वा मस्त, मला पण आवडली मूर्ती.
चला आमचं आता गणपती आणि आरस बघून झाले, आता आम्ही जातो जरा काहीतरी खाऊन घेतो.
हॅलो मंडळी, कशात तुम्ही?
नमस्कार मंडळी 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 मंडळी, चिखल पण झालाय भरपूर.
म्हणजे आम्ही आता खायला आलोय
हॉटेलमध्ये तर बघा अनामिकाचं काय चाललंय, तिला केळं भरत तरी खात नाही बघा, कशी बाहेर आली आहे. हे बघा कसा बघताय सगळा, अशी बघा पडली तिकडे. अनामिकाला आतमध्येच ठेवलंय आता. आणि आम्ही आता खायला आलो इकडे पावभाजी ऑर्डर दिली, आता जरा बसलोय. आता म्हणजे आम्ही खायला बसतो आहे. या सर्वांनी पावभाजी खायला या, आम्ही पण आता खायला बसतो. अनामिकाला पण तिथे घातला आहे केळा, बरं ठेवलाय तिला. म्हणता चला खाऊया ना.
केलं बघ काय
आणि आम्ही हा तवा पुलाव पार्सल घेऊन आलो, बोलो घरीच खाऊया म्हणून.
मस्त जरा आम्ही बघा अम, तवा पुलाव घेऊन आलोय गरम गरम, आणि तो आता जरा खायला बसलोय बघा. रायता होता पण आम्ही काय घेतला नाही रायता, कारण बाहेरचं काय सांगू शकत नाही, म्हणजे अं, दही वगैरे ना चांगलं असेल काय असेल म्हणून ते नाही खाल्लं.
हम्म हम्म चांगला असेल.
त्यामुळे हे बघा.
नमस्कार मंडळी, मी आता जेवायला आलोय त्या हॉटेलमध्ये. तिथे तुम्ही आणतो पार्सल, चांगलं मिळतं इथे. आता मी ऑर्डर दिली आहे.
आज मी कामावरती डबा घेऊन नाही आलो होतो म्हणून या हॉटेलमध्ये आलो खायला. इथे मी नेहमीच येत असतो, हे कस्टमरच आहे आणि खूप छान हॉटेल आहे, खूप चांगलं पण मिळतं तुम्हाला.
मस्त हॉटेल आहे, खाऊया म्हणजे.
तुम्ही पण या कधीतरी भेट द्या इथे, नालासोपारालाच आहे हॉटेल.
आता मी मंडळी शेवपुरी ऑर्डर दिली, तर खातो मी.
आणि बघा आम्ही शेवपुरी मागवली आणि मग कोल्ड कॉफी आणि मस्त नंतर मग सँडविच ऑर्डर दिली. आज ॲक्च्युली ममता दादांकडे गेली आहे, त्याच्यामुळे इकडूनच मी जाणार आहे सुटल्यानंतर, त्याच्यामुळे आज इथेच आलो खायला मी.
आता मी मस्त की सँडविच ऑर्डर केलं मंडळी, इथे कोल्ड कॉफी पण आहे.
आणि हे बघा, मी कामावर जायला निघालो घरी, तर इथे दहीहंडी मस्त लागली होती, थोडंसं शूट केलं इकडे.
गाली की जय.
आणि इकडे बघा, त्या दादांकडे ममता आलेली, इकडे ती मस्त अशी भजी बनवत होती आणि अनु पण बसली होती बघा.
नेटवर्क नाही ना. राधाचा मला हे आलेला मेसेज, लाईव्ह आहे का?
मग मग अशीच असतात ना, आता आज पण राहते मी. पोस्ट टाक, आताच टाकून ठेव पोस्ट.
मी राधाला सांगितलं नाही आज लाईव्ह नसणार बोललो.
आणि मस्तपैकी बघा चेतनने येताना गरमागरम वडापाव घेऊन आला. हे बघा, हात भाजतोय माझा. मस्त वडापाव घेऊन आला चेतन, गरम गरम गरम. चेतन आज थोडंसं लवकर आला ना म्हणून तो वडापाव घेऊन आलाय आणि भाजी वगैरे सगळंच घेऊन आला, कारण की आज बाजार पण होता ना म्हणून. हे बघा, तर चल चेतन ये चहा घ्यायला. आणि जस्ट आता चेतन कामावरून आलेला आहे बघा. तर चेतन काय काय घेऊन आलाय बघा. इथे मस्त जरा पालक घेऊन आलाय हे बघा, गावठी पालक आहे हे बघा, मस्त. किती आहे? दोन जोडे आहेत वाटतं. हां, दोन जोडे घेऊन आलेत पालकच्या हे बघा, मस्त छान अशा हे बघा. आणि हा आणलेला आहे, वा मुळा आणला आहे बघा बऱ्याच दिवसानंतर. आणि आता बाजारात काय यायला लागलाय का मुळा हे बघा, मला असं वाटतंय हो यायला लागलाय. तर छान असा मुळा आहे बघा, मस्त कोवळा कोवळा घेऊन आलाय चेतन. आणि हे आमचे बटाटे, हे आम्हाला जास्त जास्त नाही लागत आम्हाला बटाटे, पण ते कसं जरा सांगितलं होतं एक किलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे बघा, हे जे आहेत ना हे भेंडे आहेत हे बघा, हे भेंडी नाही आहेत, भेंडी वेगळी आणि हे भेंडे, हे गावठी भेंडे आहेत. ह्याला नवतारी भेंडे म्हणतात या भेंड्यांना, माहिती आहे का? नवतारी म्हणजे काय हे बघा, हे असतात ना रेषा रेषा, या नऊ असतात ह्याच्यावरती, म्हणून त्यांना म्हणतात नवतारी भेंडे. एवढी भाजी मस्त होते ना याची, तुम्हाला पण कधी भेटले तर नक्की करून बघा ही भाजी, भेंड्याची भाजी मस्त लागतात. जरा महाग असतात हे, ह्या बघा, शिरा असतात की नाही, ह्या नऊ असतात एका ह्याच्यावरती भेंड्यावरती, हे बघा, म्हणून म्हणतात नवतारी भेंडे असं आहे ते. सहा काहीतरी असं असतं वाटतं, सात तारी नऊ तारी असं काहीतरी असतं ते प्रकार त्याच्यामध्ये. आणि हे आमचे बीट आणि हे देवाची फुलं हे बघा, बेल वगैरे आणि फुलं देवासाठी जरा आणले चेतनने पूजा करायला, तुळशी वगैरे सगळं असं. आणि हे वाटतं ड्रॅगन फ्रूट आणले हे बघा, असे मस्तपैकी चेतनने. तर असा घेऊन आलेला आहे भाजीपाला जरा.
हे बघा मंडळी, आज सुट्टी आहे. सुट्टी म्हणजे घेतली, ॲक्च्युली सुट्टी नाही आहे कामावर, कारण आमच्या इथे बघा पाणी किती भरलं आहे ते, सगळ्या एरियामध्ये पाणी भरलं आहे, त्याच्यामुळे कामावर गेलो नाही. बघा गाड्या पण नाही चालत आहेत, ॲक्टिवा वगैरे सगळ्या स्कूटी पण बंद पडतात, रिक्षा पण एक पण नाही आहे. मी पण आज सुट्टी घेतली, नाही गेलो, कशाला रिस्क बोललो. अशा प्रकारे घरीच आहे आज मंडळी. मी पण आता जस्ट बाहेर पडलो, बोललो बघूया काय परिस्थिती आहे म्हणून आलो बाहेर. बघा किती पाणी भरलेलं आहे. आता जातो घरी, मला पण थोडा लेट झाला.
मंडळी जोरदार पाऊस पडतोय हे बघा. आणि चेतन आता गाडी लावतोय पुढे हळूहळू हळूहळू, कारण की आता पाणी भरणार आहे ना. हे बघा, काय विचारूच नका, भयंकर पाऊस पडतोय, तुडुंब भरलंय पाणी हे बघा आमच्याकडे. हे बघा सतत पाऊस चालू आहे कंटिन्यू, जवळजवळ गेले दहा ते म्हणजे म्हणतात ना दहा दिवसापासून पाऊस पडतोच आहे आमच्याकडे, पण जरा ना आता चार पाच दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू झाला आहे बघा, असंच पडतोय हे बघा, मुसळधार हे बघा. त्यामुळे गाड्या पण बघा, गाड्यांच्या इथे किती पाणी आलंय ते, पुढच्या सोसायटीत पण भरलंय पाणी. आता भरणार पाणी, आता अजून काय, आता पावसाला जर जास्त जोर आहे म्हटल्यावर पाणी भरणारच आहे बघा.
झाडं मस्तपैकी झाडांना पण पाणी मिळत आहे. हे बघा, झाडांना काय आता पाणी घालायची गरज नाहीये. आणि तुम्हाला दाखवते हा तिकडच्या बाजूने. आणि आमची अनामिका तिकडे आहे आतमध्ये वाटतं. अनामिकाला पण हे होतंय, काय म्हणतात, अनामिका पण घाबरते आहे, माहितीये का, विचारूच नका. अनामिका हे बघा पावसाला कशी करते. आता ही जरा कांदे वगैरे उचलते इकडून, कारण का की हे बघा इकडे बघा किती भरले, तुडुंब भरले, तुडुंब. ओहो दिसतंय का? हे बघा ते बेंचेस बघा पूर्ण बघा कुठपर्यंत पाणी आलंय बघा बेंचच्या इथपर्यंत. ते बघा तिकडे, हे इकडे सोसायटी मधलं डोकं पण दुखायला लागलं, वारा वगैरे जास्त आहे ना. हे बघा कपडे बघा, वादळ, वारा, पाऊस. आता कंटिन्युअसली पाणी हे राहणार, दोन दोन दिवस तरी राहील असं वाटतंय मला तरी. हो, उद्या परवापर्यंत जाईल ते. नाही बघा अशा प्रकारे पाणी भरलेलं आहे मंडळी. हे बघा खाली भवरला.
तेव्हा तेव्हा इथे बघ कसला पाणी भरलंय, मजबूत पाणी भरलंय पूर्ण.
बापरे,
ते बघ ट्रकने शेवटी आलंय घेऊन काहीतरी सगळं
माणसांना ना
ट्रकने घेऊन आलंय काय कोणाला काय वाटा बिटायचं मदत बिदत. ट्रॅक्टर घेऊन आलात बघा ट्रॅक्टर.
म्हणजे हे हे तुमच्या इथे जास्त का नाही?
दादाला व्हिडिओ पाठवतो थांबा.
हं, हं. हा पाठव आत्ता पाठवला.
काय जबरदस्त पाणी भरलंय जायला.
हं?
मग दादाला व्हिडिओ पाठवतो.
हं, एवढं पाणी आहे म्हणून.
हे बघा मंडळी, दुसऱ्या दिवशी सकाळी पण असंच पाणी आहे बघा.
एकदम भरलाय वर पाणी, फुल भरलाय सगळं.
आज पण नाही गेलोय कामावरती, दोन दिवस सुट्टी झाल्यात पावसामुळे. चला मंडळी, माझा ब्लॉग मी इथे स्टॉप करतो.
पुढे अजून भरलेलं आहे फुल एकदम.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नवीन कोण असेल त्यांनी सबस्क्राईब करा माझं channel Kokani.chetan. Bye.